जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
एका लग्न समारंभात आनंदाचं वातावरण अचानक दुःखात बदललं, कारण येथे लग्नावेळी नवरदेवाचा अचानक मृत्यू झाला. तेव्हा लग्नानंतर अवघ्या 3 सेकंदात या नवरदेवाला हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्याला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, पण रुग्णालयात पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. कर्नाटकातील बागलकोट येथील जमखंडी येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. डॉक्टरांनी सांगितलं, रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच या तरुणाचा मृत्यू झाला होता. नवरदेवाला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. मृत तरुणाचं नाव प्रवीण होतं. तो 26 वर्षाचा होता. प्रवीणच्या मृत्यूनंतर लग्न समारंभात एकच शोककळा पसरली. अशा प्रकारे त्याचा मृत्यू झाल्यानं त्याच्या कुटुंबियाला याचा मोठा धक्का बसला. त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नाहीयेत. लग्नासाठी सजलेली प्रवीणची नवरी लग्नाच्या काही सेकंदातच विधवा झाली. नवऱ्याचा अशा प्रकारे आपल्या डोळ्यासमोर झालेल्या मृत्यूनं तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मांडवातच नवरीनं एकच टाहो फोडला. विवाहित होताना तिनं तिचा नवरा गमावला होता. लग्नानंतर काही सेकंदातच ती विधवा झाली होती. ज्याच्यासोबत सुखी संसाराची स्वप्न तिनं पाहिली, त्याच्या घरी बायको म्हणून जाण्यापूर्वीच त्यानं या जगाचा निरोप घेतला होता. तिचा आक्रोश पाहून उपस्थित साऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. प्रवीण त्याच्या लग्नासाठी खूप आनंदी होता. त्याचं लग्न मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात झालं होतं. प्रवीणच्या लग्नातील प्रत्येक विधी उत्तम प्रकारे आयोजित करण्यात आला होता. एवढंच नाही तर प्रवीणनं त्याच्या पत्नीसोबत प्री वेडिंग शूटही केलं होतं. पण नियतीला त्यांचा हा आनंद बघवला नाही आणि लग्नातच त्याचा मृत्यू झाला. ही घटना जमखंडी गावात घडली आहे. प्रवीणनं वयाच्या 26व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. या घटनेनं त्याचं कुटुंबीय शोकसागरात बुडालं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.